नमस्कार, कसे आहात? मी भारती, श्रेयस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत makyachachivda. हे असे मक्याचे आपण आता चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊ. इथं मी साली न काढता असं थोडंसं एक गड्डा लसणाचा असं चेचून घेतलाय, कडीपत्ता घेतलाय, मोहरी घेतली, मीठ घेतलंय, हे डाळ घेतली फुटाण्याची, हळद, ही चिवडा मसाला घेतलाय. चिवडा मसाला नसेल तर लाल तिखट वापरू शकतोय. शेंगदाणे घेतलेत आणि चिवडा तळण्यासाठी एक वाटी तेल घेतले. चला तर आपण हा चिवडा तळून घेऊ. हे बघा, आता आपण तेल कडलंय का बघू थोडंसं टाकून. आपलं तेल कडलंय, आपण हे असं makyachachivda टाकून घेऊ त्यात. हे असं छान तळून घ्यायचं. गॅस कमी ठेवायचा, जास्त फास्ट नाही ठेवायचा. हे असं छान तळून घ्यायचं. हे आपण आता काढून घेऊ. हे बघा, आपला चिवडा तळून झालाय मक्याचा. आपण आता शेंगदाणे तळून घेऊ थोडेसे. शेंगदाणे आपले तळत आलेत, आपण हे आता काढून घेऊ. ही फुटाण्याची डाळ घेतली आपण, हे आता तळून घेऊ थोडेसे. या डाळीला जास्त तळायला वेळ नाही लागत, ही डाळ पटकन तळून होते. हे बघा, हे आपली डाळ छान तळून झाली. हे डाळ पण आपण काढून घेऊ. आपण आता थोडासा कढीपत्ता त्यात तळून घेऊ.
हे बघा, आपला कडीपत्ता तळून झालाय. आपलं आता हे तळून झालंय. हे राहिलेलं तेल थोडंसं आपण काढून घेऊ कशात तरी. हे बघा, आपण थोडंसं तेल कमी केलंय. आता त्यात आपण मोहरी घेतलेली मोहरीची फोडणी देऊ. मोहरी अशी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली, त्यात आता आपण लसूण टाकून घेऊ. लसूण थोडासा असा आपण परतून घेऊ. लसूण आपला छान परतलाय, त्यात आता आपण टाकू हळद. मी चिवडा मसाला टाकते, दोन चमचे चिवडा मसाला टाकते मी. तुमच्याकडे चिवडा मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट वापरू शकताय. जर तुम्हाला आवडत असेल तर पिठी साखर ह्या तुम्ही टाकू शकताय. हे असं छान परतून घ्यायचं. हा मसाला करपू नाही द्यायचा. त्यात आता मी चवीनुसार मीठ टाकते. हे बघा, हे असं छान आपण परतून घेतलं. आपण हा makyachachivda तळून घेतलेला, हे सगळं शेंगदाणे हे डाळ सगळं आपण मिक्स केलंय त्यात. आता ह्या मसाल्यात आपण हा मसाला छान आपला भाजलाय, त्यात आपण हे मिक्स करून घेऊ. आता गॅस बंद करून घेऊ.
असा चिवडा खायला छान लागतो, तुम्ही पण नक्की करून बघा. असं जर तुम्हाला गोड तिखट आवडत असेल तर तुम्ही सा पिठी साखर ह्यात टाकू शकताय. हे बघा, हे असं छान आपण हलवून घेऊ, त्यात मिक्स करायचं हे सगळं. हे बघा, आपला चिवडा असं मिक्स करून झालाय. हा बघा, आपला चिवडा करून तयार आहे. असा चिवडा एकदम असा छान लागतो, कुरकुरीत असा. असा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.